नमस्कार प्रेक्षकांना, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे रम्या मात्र आता प्रियाला फोन करते आणि त्यानंतर प्रिया तिला विचारते, काय झालं गं? तर मात्र आता ती म्हणते, माझं लक्षच लागत नाहीये. तर तेव्हा ती म्हणते, माझ्यासाठी माझ्या पार्थचं लग्न आहे, सगळं काही माझ्या मनासारखं होत होतं, पण सगळ्यासाठी काय आहे ना, संगीत सोहळ्यासाठी तुम्ही इकडे नाशिकला याल का? तर तेव्हा प्रिया म्हणते, अगं उद्या माझा पण संगीत सोहळा आहे. तर रम्या म्हणते, काय तू लग्न करते आहे का आणि तुम्हाला सांगितलं सुद्धा नाही, असं ती म्हणू लागते. तेव्हा लगेचच प्रिया म्हणते, अगं सगळं घाईघाईत झालं, पण मी तुला फोन करून सांगणारच होते रम्या, माझं लग्न आहे आणि त्याच्याबरोबर होतं आहे ज्याच्याबरोबर माझं खूप प्रेम आहे, अर्जुनसोबत. तर लगेचच रम्या म्हणते, खूप भाग्यवान आहे बरं का तू, सगळ्यांच्या नशिबात नसतं असं, पण जाऊ दे, ऑल the best. आणि त्यानंतर मात्र इकडे प्रियाही तिला thank you म्हणते आणि रम्या म्हणते की आपण नंतर भेटूया कधीतरी. आणि त्यानंतर आता दोघीही बाय बोलून फोन ठेवतात. इकडे मात्र फोन ठेवल्यावर आता प्रियाला लगेचच एक कल्पना सुचते आणि ती मनाशी विचार करते, करेक्ट मार्ग आहे हा तर. आणि आता लगेचच ती खूप आनंदी होते आणि सायलीला पत्तासुद्धा लागणार नाही ह्या गोष्टीचा असं म्हणून ती फारच खुश होते. दुसरीकडे मात्र ती पुन्हा आता फोन लावते आणि आता फोनवर बोलू लागते आणि रम्याला सांगू लागते आणि त्यांचा प्लॅन असा ठरतो. इकडे मात्र प्रिया घरच्यांना सांगते की माझा निर्णय झाला आणि तो आपल्या सगळ्यांच्या चांगल्यासाठीच असणार आहे. आपण माझं आणि अर्जुनचं लग्न आणि संगीत सोहळा नाशिकलाच करू. हे ऐकल्यावर मात्र घरातल्यांना फारच आश्चर्य वाटतं. तेव्हा मात्र असं का करायचं हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. तर त्यावर मात्र आता प्रिया म्हणते, माझी मैत्रीण आहे, तिच्या मामे भावाचं आहे आणि तिथे सगळी तयारी आहे. तर तेव्हा पूर्ण आजी म्हणते, पण आपण कसं जाणार नाशिकला, म्हणजे तिथे आपण पाहुणे असणार ना. तर आता लगेच प्रिया म्हणते, आपण सगळं इथं केलं ना तर ती सायली येऊन इथे सगळं विघ्न घालेल आणि जी मुलगी त्याच्या खोलीत शिरते ती संगीत सोहळ्यामध्ये यायला तिला कितीसा वेळ लागणार आहे असं म्हणते. तेव्हा इथे प्रताप म्हणतो, तुझा मुद्दा अगदी बरोबर आहे ग. पण रविराज म्हणतो, आजोळ आहे ना तिचं नाशिकच आहे, प्रतिमाचं माहेर म्हणजे जन्म तिथंच झालेला आहे, त्यामुळे आपण जाऊया तिथे. तर लगेचच आता पूर्णाजी म्हणते, हो आपण जर तिथे गेलो ना तर आपली ओळखीची माणसं पण आपल्याला भेटतील. तर इकडे कल्पना म्हणते, तन्वी नाशिकची कल्पना खूप छान आहे बरं का, आणि मलाही असंही तुमच्या लग्नात कुठले प्रॉब्लेम नको आहे. आणि दुसरीकडे मात्र इकडे रविराज म्हणतो, आणि नाशिकशी आमच्या जुन्या काही आठवणी आहे, कदाचित नाशिकला गेल्यावर तिलाही काही गोष्टी आठवेल. तर लगेचच आता इथे ती म्हणू लागते अस्मिता की मग ठरलं तर या दोघांचं लग्न आपण नाशिकलाच लावून देऊया. आणि प्रिया म्हणते, मग नाशिक फायनल ना? तर सगळेजण म्हणतात की हो, अगदी नक्की हे फायनल आहे. आणि आता घरातील सगळेजण खूप खुश असतात आणि नाशिकबद्दल चर्चा करतात. इकडे विमल मात्र हळूच त्यांच्यातनं बाजूला होते आणि आता ही गोष्ट कळवायला हवी म्हणून ती आता लगेचच फोन करते आणि फोन करून मात्र चैतन्याला ती सगळा घडलेला प्रकार सांगते. त्यावर चैतन्य म्हणतो, काय झालं नक्की? तर आता इकडे खूप गोंधळ झाला आहे असं विमल सांगू लागते. इकडे सायलीताईंनी लग्नापर्यंत पोहोचू नये म्हणून आता तिने असा प्लॅन केलेला आहे. आणि त्यानंतर आता अरे देवा काय झालं असं विचारून चैतन्य टेन्शनमध्ये येतो आणि विमल मात्र इथला सगळा प्लॅन आता चैतन्याला सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे चैतन्यही फारच टेन्शनमध्ये येतो, आता कसं करायचं. दुसरीकडे सायली आणि कुसुम दोघेही बोलत चाळीबाहेर पडत असतात. तेव्हा मात्र आता त्यांना अचानक काही गुंड अडवतात आणि कुठं चालले तुम्ही? तेव्हा सायली म्हणते, कोण आहात तुम्ही आणि आम्हाला का अडवता? तर तेव्हा एक व्यक्ती म्हणतो, जास्त डोकं चालवायचं नाही, घरात जायचं आणि घरातच बसायचं. हे ऐकून मात्र आता कुसुम म्हणते, काय रे, ही काय गुंडगिरी आहे? सायली म्हणते की तुम्ही असं आम्हाला अडवू शकत नाही, जाऊ द्या, बाजूला व्हा. तर त्यातील एक गुंड चाकू काढतो आणि म्हणतो, सांगितलेलं कळत नाही का, इथून बाहेर जायचं नाही आणि पाऊल पुढे टाकून तर बघ, नाही पाय कापून तुझ्या हातात दिला तर बघ. आणि दुसराही गुंड आता धमकावतो, आपलं रेकॉर्ड आहे बरं का, चाकूचा एकच वार आणि माणूस लगेच खतम, आमचं हे रेकॉर्ड आहे, दुसऱ्या वाराची गरजच नाही बरं का. आणि इकडे मात्र दोघेही खूप हसू लागतात, परंतु आता सायली आणि कुसुम प्रचंड घाबरतात आणि आता काय करायचं या विचारामध्ये त्या पडतात आणि अगदी रडवल्या होतात आणि पुन्हा आपल्या घराच्या दिशेने त्या जाऊ लागतात. इकडे मात्र आता घरामध्ये येऊन त्यांना फारच टेन्शन येतं की आता पुढे काय होणार आहे आणि त्या काळजी करू लागतात. दुसरीकडे कुसुम आणि सायली टेन्शनमध्येच असतात. तर आता इतक्यात कुसुम म्हणते, सायली, ही माणसं नक्कीच त्या प्रियानेच पाठवली आहे, इथपर्यंत मजल गेली आहे तिची, बघ ना काय काय करते आहे ही आपल्याला त्रास देण्यासाठी. आणि असं म्हणून आता त्या दोघीही बोलू शकतात. तेव्हा सायली म्हणते की राया दादा आल्यावर मात्र चांगले वाईट माणसं त्यांना दिसले होते ना, हे गुंड तेच असणार बघ. तर कुसुम म्हणते, म्हणजे सायली आता तुला घराबाहेर पडताच येणार नाही का गं? असा आता कुसुमला प्रश्न पडतो. मग तू आता अर्जुनला कशी काय गं भेटणार असं ती म्हणू लागते. आता काय करायचं आपण? आणि आता तिला फारच टेन्शन येतं. ती म्हणते, मला खरंच खूप भीती वाटते आहे गं. तर सायली म्हणते, अगं कुसुमताई मला पण फार भीती वाटते आहे गं, आपल्याला वाटलं होतं ना त्यापेक्षा हे खूप सगळं भयानक आहे गं. असं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं. पण आता ही भीती आपल्याला बाजूला करावीच लागेल आणि माझी देवी आई मला यातून मार्ग काढेल असं म्हणून ती आता देवाच्या पाया पडू लागते. दुसरीकडे मात्र कुसुम तिला म्हणते, सायली माझं तर डोकं चालत नाहीये बाई, आणि घराबाहेरच जर आपण पडू शकलो नाही तर मग आपण काय करणार? तर लगेच सायली म्हणते, कुसुमताई मला पण काही समजत नाहीये गं. चैतन्य भाऊजींनी सांगितल्याप्रमाणे संगीत पण तिथे होणार आहे, त्यामुळे मला हे सगळं बघायचं होतं, पण आता कसं करू, ती जागा कशी आहे काय, आणि अर्जुन सरांपर्यंत पोचणं तर दूर, मी तर इथून पण बाहेर पडणार आहे की नाही हेच मला कळत नाही आता. इतक्यात मात्र आता कुसुमचा फोन वाजतो आणि ती घाईघाईने फोन काढते आणि चैतन्य सरांचा फोन आहे असं म्हणते. तेव्हा सायली फोन घेते आणि सांगते की काय झालं, तर लगेच चैतन्य म्हणतो की एक महत्त्वाची बा बातमी आहे, तुला लांब ठेवण्यासाठी तिने संगीत सोहळा आणि लग्नाची जागाच बदलून टाकली आहे. तेव्हा आता चैतन्य सायलीला सुद्धा घडलेला सगळा प्रकार सांगू लागतो आणि इकडे मात्र आता सायली पुन्हा टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे घरामध्ये कल्पना म्हणते की मला राहून राहून असं वाटतंय की अर्जुनच्या लग्नाला चैतन्य असायला हवा होता. तेव्हा पूर्ण आजी म्हणते, हो ना गं, चैतन्य आणि अर्जुन हे लहानपणापासूनचे मित्र आहे आणि हे खरं चुकीचं होतं आहे, पण काय करणार आता, दुर्दैवाने त्याला लांब राहावं लागतं आहे. ए तन्वी, आपण बोलूया ना गं त्याला, जाऊ दे आता सगळं विसरून जाऊया असं म्हणते. तर प्रताप म्हणतो, मला काय वाटतं तन्वी, नाहीतरी अक्षता टाकायला आपण त्याला बोलवणारच होतो ना, मग आता त्याला संगीताला पण बोलू ना, एवढं काय होतं आहे. तर लगेचच आता प्रियाला टेन्शन येतं. मध्येच अश्विन म्हणतो, हो आम्हालाही असं वाटतं आहे, चांगलं नाही वाटत आहे गं तो या लग्नामध्ये नाहीये. तर आता लगेचच रविराज म्हणतो, अरे मग बोलवा ना त्याला, तुम्ही का त्याला बोलवत नाहीये? आणि सगळ्या गोष्टी आपण तिच्या मनासारखी केलीच आहे ना, आणि एखादी गोष्ट तिच्या मनाविरुद्ध केली तर एवढं काय प्रॉब्लेम होत नाही असं रविराज म्हणतो. काय गं तन्वी, असं म्हणून आता तिच्याकडे बघतो. तर आता लगेचच तन्वी म्हणते की आता आणखीन ताणून धरलं तर हे सगळे माझ्या विरोधात जाऊन चैतन्याला बोलवतील, त्यापेक्षा मीच थोडा मोठेपणा घेते आणि लगेच म्हणते की खरं तर त्याच्याशी असं वागताना मलाच त्रास होतो आहे, तुमच्या सगळ्यांच्या भावना पण कळत आहे, मामी तू प्लीज चैतन्याला बोलून घे. आणि असं म्हणून आता ती सगळ्यांसमोर नाटकं करू लागते आणि अस्मिता म्हणते, ग्रेट, मग मम्मा तू लगेचच कॉल कर बरं का. तर आता कल्पना लगेचच चैतन्याला फोन लावायला आपला फोन घेते आणि ती फोन करू लागते. इकडे मात्र अश्विन म्हणतो, मम्मा फोन स्पीकरवर ठेव ना, आम्हाला सुद्धा ऐकायचं आहे. तर कल्पना म्हणते, हो ठीक आहे. इकडे मात्र आता ती चैतन्याला फोन लावते आणि चैतन्य मात्र आता मावशीचा फोन अचानक कसा असं म्हणून विचार करून पटकन फोन उचलतो. काय झालं? तर आता कल्पना म्हणते, हे बघ चैतन्य, मी काय सांगते ते नीट ऐक.
आता तू कुठलेही वाद घालू नको, काही प्रश्नही विचारू नको आणि जे झालं ते झालं ते झालं, पण आम्हाला सगळ्यांना तू अर्जुनच्या लग्नाला तिथे हवा आहेस बरं का. तर आता इकडे चैतन्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. प्रताप म्हणतो, चैतन्य उद्या संगीत आहे, त्यासाठी तुला यायचं आहे आणि लग्नासाठी तुला थांबायचं आहे आणि अर्जुनचं लग्न आहे आणि तू नाही असं कसं, आम्हाला पाहिजेस तू. इकडे पूर्ण आजी म्हणते, चैतू आम्ही वाट बघतो आहे तुझी, नक्की आहे बरं का. तर तेव्हा चैतन्य म्हणतो की वाद घालण्यासारखं काय आहे, उलट मला तर तुम्हाला माझी आठवण आली या गोष्टीचाच आनंद वाटतो आहे. आणि असं म्हणून तो फोन ठेवतो. परंतु प्रियाला मात्र प्रचंड राग येत असतो. दुसरीकडे मात्र प्रिया आता साक्षीला फोन करून विचारते, तिथे सगळं ओके आहे ना, म्हणजे सायलीने काय अजून प्रॉब्लेम वगैरे केले नाही ना, ती घरातच आहे ना, असे अनेक प्रश्न ती साक्षीला विचारू लागते. तर लगेच साक्षी म्हणते, प्रिया काय चालू आहे ग तुझं, तुला काय शांतपणे झोप पण लागत नाही का ग, कशाला सारखा सारखा फोन करते आहे मला, असं म्हणून ती आता उलट प्रियावरच चिडते. हे बघ आणि तुला सांगते, सायली तिच्या घरातच आहे, ती काय बाहेर पडली नाही, बाहेर पडण्याचा तिने प्रयत्न केला होता पण माझ्या माणसांनी तिला हँडल केलेलं आहे आणि ती प्रचंड घाबरलेली आहे, ती पुढचे तीन दिवस तरी बाहेर पडणार नाहीत. आता तू खुश आहे का? तर लगेच प्रिया म्हणते, हो मी खूप खुश आहे, आता मला शांत झोप लागेल. आणि पुढे ती म्हणते, ए साक्षी पण जर तुझ्या माणसांनी गोंधळ घातला ना, तर लगेच साक्षी म्हणते, ए बस कर तुझी डायलॉग बाजी, आली मोठे मला सांगणारी, आणि फोन ठेवते म्हणून आता प्रियाचा फोन कट करून टाकते. इकडे प्रिया म्हणते, ह्या साक्षीला इतका ॲटिट्यूड आहे ना, तर मला त्या साक्षीला काय बोलू आता कळत नाही, सायलीला अडकवण्याचा आनंद पण मला सेलिब्रेट करू देत नाही. दुसरीकडे आता सायली मात्र आपली कपड्यांची बॅग भरत असते आणि तिथे कुसुम येते. सायली काय गं, तू कुठे जाते आहे, बॅग का भरते आहे? तर लगेच सायली म्हणते, कुसुमताई पटपट बॅग भरायला घे, आपल्याला जायचं आहे नाशिकला, मी तुला वाटेमध्ये सगळं सांगते, वेळ कमी आहे. तर आता ती म्हणते, पण आपण कसं बाहेर जाणार? तर इकडे पुन्हा कुसुम म्हणते, अगं जरा भानावर ये ना, त्या गुंडांपासून आपण कसं काय पळून जाणार? तर लगेचच ती म्हणते, आपण इथून कसे बाहेर पडणार, त्यांनी आपल्याला काही केलं तर? सायली म्हणते, तरीसुद्धा आपल्याला इथून जायलाच हवं. तर आता कुसुम म्हणते, पण ह्या प्रियाने आपले सगळे दरवाजेच बंद केले आहे आणि तू घराबाहेर पडू नये यासाठी तिने पुरेपूर व्यवस्था केली आहे, असं मात्र आता ती बोलू लागते. सायली म्हणते, तरीसुद्धा मी आता इथून बाहेर पडणारच कुसुमताई, त्या गुंडांची नजर चुकवून मी इथनं बाहेर पडणार आणि तू सुद्धा माझ्यासोबत यायची आहे. ती प्रिया लाख संकट उभे करू दे, पण तिच्या संकटांवर मी मात करणार आहे, तू बघच. आणि कारण प्रियासारख्या माणसांचा कधीच विजय होणार नाही. हे ऐकून मात्र आता कुसुमलाही टेन्शन येतं, पण हे सगळं कसं जमवायचं हे मात्र आता ती सायलीला विचारू लागते. तेव्हा आता सायली मात्र पुन्हा एकदा कुसुमला सगळा प्लॅन समजावून सांगत असते. तेव्हा कुसुमच्याही सगळा प्रकार लक्षात येतो आणि ती विचारात पडते. तेव्हा आता कुसुमसुद्धा बॅगा भरायला घेते. इकडे सायली मात्र पुन्हा विचार करू लागते. आता त्या दोघीही जणी पुन्हा बॅगा भरून बाहेर येतात आणि गुंडांना बघून आता त्यांना टेन्शन येतं आणि आता जोरजोरात मुद्दामून भांडायला लागतात की का आलीस तू, का आलीस तू, लोणची पापडची ऑर्डर आहे, कशाला येतो तू माझ्या मागे, मी आत्ताच जाऊन येईल, इथे लोणची पापडची ऑर्डर द्यायची आहे, तू येऊ नको, तुला बरं नाही आहे ना, ताप आला ना, जा तू आज जाऊन आराम कर आणि झोप जा जरा. आणि असं म्हणून तिला ओरडते, जा आज जा, मी इथे जाऊन लोणचे पापडची ऑर्डर देऊन येते, तू जा. असं म्हणून गुंडासमोर कुसुम नाटकं करू लागते. तर सायली म्हणते, बरं लवकर ये बरं का तू. इकडे मात्र कुसुम हळूहळू आपल्या दोन्ही बॅगा घेऊन पुढे निघू लागते, परंतु आता गुंड मात्र तिच्यावर बारीक लक्ष ठेवून असतात. दुसरीकडे ती गुंडांच्या मधून जाते आणि गुंड मात्र तिला अजिबातच अडवत नाही, कारण त्यांना सायलीवर लक्ष ठेवायचं असतं. त्यांना शंका येते पण ते काही बोलत नाही. दुसरीकडे मात्र आता कुसुम बाहेर येऊन उभी राहते आणि सायलीची वाटच बघत असते. इकडे मात्र आता गुंड मोबाईलमध्ये बघत असतात आणि सायली मात्र हळूहळू त्यांचं लक्ष आहे की नाही हे बघत मात्र आता पुन्हा घराच्या बाहेर येत असते आणि इकडं त्यांचं लक्ष अजिबातच नसतं आणि या गोष्टीचा फायदा मात्र सायली घेते आणि ती हळूहळू पुढे येते आणि तिथून गायब होते. दुसरीकडे मात्र आता गुंडांचं बिलकुलही लक्ष नसतं की ती तिथून पळून गेलेली आहे. दुसरीकडे आता त्यांना असं वाटतं की इथे तर होती ही इतक्यात, पण असं वाटलं की कोणीतरी आलं आहे. त्यानंतर ती आता शीतलच्या घरात घुसते आणि म्हणते, शीतल तुझ्याकडे माझं महत्त्वाचं काम आहे. तर लगेच शीतल म्हणते, अर्जुन दादाकडला प्रेमपत्र द्यायचं आहे का? तर ती म्हणते, सोपं काम आहे पण तुझी मदत हवी आहे. असं म्हणून सायली आता शीतलला सगळा प्लॅन सांगू लागते आणि घडलेला गुंडांचा प्रकार ती सगळा शीतलला सांगते. तेव्हा शीतललाही टेन्शन येतं. इकडे मात्र आता गुंडांना असं वाटतं की सायली घरातच आहे, पण ती शीतलच्या घरी आलेली असते आणि सायलीला मदत करायला ती तयार होते. तर तेव्हा शीतल म्हणते, सायली तू तुझं प्रेम मिळवण्यासाठी हे करते आहे ना, मग मी तुझी मदत करायला तयार आहे. आणि सायली म्हणते, बरं मी मागच्या खिडकीने जाते, तू कुसुमताईंना सांभाळ बरं का. असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे शीतलही ठरल्याप्रमाणे करते आणि सायलीसुद्धा हळूहळू एक एक पाऊल पुढे टाकत असते. त्यानंतर आता शीतल हळूहळू कुसुमताईच्या घरी जाते आणि सायलीच्या वेशामध्ये आता झोपण्याचं नाटक मात्र ती करू लागते. दुसरीकडे कुसुम मात्र सायलीची वाट बघू लागते आणि आता लगेचच साक्षीचा फोन येतो आणि लोणचे पापड घेऊन गेले आहे कुसुम एवढं ते सांगू लागतात आणि सायली घरातच आहे हे मात्र ते सांगतात. इकडे सायली मात्र आता हळूहळू त्यांची नजर चुकून गेटच्या बाहेर सुद्धा पळालेली असते.
आणि आता कुसुमपर्यंत ती पोहोचलेली असते. त्यानंतर मात्र आता दोघीजणी बाहेर रिक्षाची वाट वगैरे बघू लागतात. तेव्हा आता आपण काहीतरी करायला हवं, एकदा चेक करून येऊ असं त्यांचं म्हणणं असतं. म्हणून ते घराच्या इथे जातात. तर आतमध्ये त्यांना खिडकीतून दिसतं की तिथे सायली झोपलेली आहे, पण तिथे सायली नसून शीतल असते हे मात्र त्यांना माहितीच नसतं. आणि आता त्यांना असं वाटतं की तिथे सायलीच आहे म्हणून ते निघून जातात. इकडे सायली मात्र आता रिक्षाची वाट बघत असते. समोरनं रिक्षा दिसल्यावर ते रिक्षाला थांबवते, परंतु रिक्षा मात्र गेटच्या इथे जाऊन उभी राहते. त्यामुळे आता त्या दोघी डोक्याला हात लावतात आणि चल पटकन आता थांबले आहे तर रिक्षा असं म्हणून त्या पटकन आता रिक्षामध्ये बसतात. परंतु त्यांना आता दोघींना गुंड बघतात आणि त्या रिक्षाच्या मागे पळू लागतात. इतक्यात मात्र त्या दोघीही रिक्षात बसतात, परंतु गुंडही गाडीवर त्यांचा आता पाठलाग करतात आणि रिक्षा मात्र ते अडवतात. तेव्हा मात्र सायली आणि कुसुम दोघीही जणी प्रचंड घाबरतात आणि आता काय करायचं हा विचार त्यांच्यामध्ये असतो. आता मात्र त्या दोघींनाही रिक्षातून बाहेर काढायचा प्रयत्न ते करत असतात, परंतु आता कुसुम आणि सायलीसुद्धा दोघांनाही अगदी त्या बॅगेने मारू लागतात. इकडे सायलीसुद्धा तिथनं एक लाकूड उचलते आणि त्या लाकडाने गुंडांना मारू लागते. त्यानंतर आता त्या दोघीही जणी त्या गुंडांना खूप मारतात आणि आता सायली मात्र कुसुमला आवाज देते, चल लवकर आपल्याला निघायला हवं असं म्हणून पुन्हा त्या रिक्षामध्ये बसतात आणि आता रिक्षा तिथून निघून जाऊ लागते. इकडे आता त्या गुंडांना खूप लागतं, त्यामुळे ते बेशुद्ध होतं आणि साक्षी आता त्यांना पुन्हा फोन करते, परंतु ते फोन उचलू शकत नाही आणि फोन सतत वाजतो. इकडे मात्र सायली तिथून आता निघून गेलेली असते आणि त्या गुंडांचा फोन मात्र सतत वाजतच असतो. आणि आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण नाशिकला पोहोचलेले असतात. तर अश्विन म्हणतो की आजचे हे संगीत हा दोन जोडप्यांचा आहे, त्यामुळे तुम्हाला खूप एन्जॉय होणार आहे. सायली म्हणते खूप दिवसापासून तुमचा चेहरा पाहिलेला नाही मी अर्जुन सर, आता मी बघणार आहे. तर इकडे प्रिया म्हणते पार्थचं लग्न होताना तू काय कलोरी बनून उभी राहणार आहेस का रम्या? तर तेव्हा तू असं काहीतरी कर ना की बघ तिला कोणालाच नजर देता येणार नाही. आणि इतक्यात काव्या आरती ओवाळत असते तेव्हा रम्या दिवा विझवते, नंदिनीचं ब्लाऊज उसवून ठेवते. त्यानंतर आता ते डान्स करताना फाटतं, तर मात्र पार्थ आता सांभाळून घेतो आणि तिची अब्रू वाचवतो. दुसरीकडे सगळे कलाकार आता त्यांच्या संगीत सोहळ्यात डान्स करत असतात. इकडे सायली मात्र अर्जुनला भेटायला आलेली असते आणि तेवढ्यात मात्र आता प्रिया पळत येते आणि आता ती तिच्या चेहऱ्यावरचा पदर काढते. जीवा म्हणतो तन्वी तर इथे आहे, मग ही कोण आहे? तेव्हा सायली दिसल्यावर आता प्रिया तिच्यावर हातच उगारणार असते. तेव्हा नंदिनी म्हणते की ही माझी मैत्रीण आहे, तिच्या अंगावर हात उचलायचा नाही बरं का. आणि सायली आणि अर्जुनचं लग्न पार पडल्यानंतर आता आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे की घरातल्या एका व्यक्तीला कळणार आहे की सायली हीच तन्वी आहे आणि ती कुठली व्यक्ती असणार आहे, प्रतिमा का अर्जुन, हे आपल्याला लवकरच आता येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.